Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कायदा सुव्यवस्थेला प्राधान्य द्या, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या लोकसभा निवडणूक आढावा बैठकीत सूचना. कोल्हापूर व हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची प्रभारी अधिकाऱ्यांनी खबरदारी घ्यावी. आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन होत असताना कायदा सुव्यवस्थेला प्राधान्य देण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शुक्रवारी दिल्या. प्रभारी अधिकाऱ्यांच्या बैठकीत कायदा सुव्यवस्था व प्रतिबंधक कारवाईचाही त्यांनी आढावा घेतला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस मुख्यालयात जिल्ह्यातील प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांची शुक्रवारी दीर्घकाळ बैठक झाली. पोलीस अधीक्षकांनी या काळात प्रत्येक पोलीस ठाण्याअंतर्गत कायदा सुव्यवस्था व प्रतिबंधक कारवाईचा आढावा घेतला. राजकीय वैमनस्यातून अलीकडच्या काळात दाखल गुन्हे आणि संशयितांवरील कारवाईचीही त्यांनी माहिती घेतली. पोलीस अधीक्षक पंडित म्हणाले, हातकणंगले लोकसभा मतदारसंघाअंतर्गत कुरुंदवाड, शिरोळ, जयसिंगपूर, इचलकरंजी, हातकणंगले, शाहूवाडी, पन्हाळा तसेच कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत कोल्हापूर शहर, करवीर, कागल, गडहिंग्लज, राधानगरी, भुदरगड आणि चंदगड परिसरातील काही गावे संवेदनशील आहेत. संबंधित ठिकाणी प्रभारी अधिकाऱ्यांसह पोलिसांनी सतर्कता बाळगावी. निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याचीही दक्षता घ्यावी, असेही त्यांनी सांगितले. निवडणूक काळातील प्रचार यंत्रणा आणि मतदानादिवशी यंत्रणेने अधिक सतर्क राहावे असे स्पष्ट करून शहर जिल्ह्यात कुठेही वादविवादाचे प्रसंग उद्भवल्यास प्रभारी अधिकाऱ्यांनी तत्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती द्यावी, म्हणजे तातडीने उपाययोजना राबवता येतील, असेही ते म्हणाले. यावेळी झालेल्या चर्चेत अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, जयश्री देसाई, उपअधीक्षक अजित टिके, करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुजित क्षीरसागर, उपअधीक्षक सुवर्णा पत्की, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे रवींद्र कळमकर, विशेष शाखेचे निरीक्षक तानाजी सावंत, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे, अजयकुमार सिंदकर, अनिल तनपुरे, सत्यवान हाके, किशोर शिंदे आदी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.